नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. मस्तपैकी दोन कुंडी घेतलेली मी आणि दीदीसाठी का रब्बल, पाण्याचे बॉटल, हे बघा हे घेतलेलं आहे. आणि हा ट्रे घेतलं म्हणजे याचा काय तरी यूज करता येईल छान. तर कसं वाटलं ह्या सगळ्या सामान तुम्हाला? आणि ही आहे ना मला पन्नासला दोन मिळाल्या, हे बघा. आणि प्लास्टिक चांगलं आहे याचं. ही ना कितीला घेतली? वीस रुपयाला एक बॉटल दिली मी, बळच घेतली त्यांच्याकडून. ही ना पन्नासला दोन कुंड्या घेतल्या, हे बघा. चहाची गाळण पाच रुपयाला आणि हे रबलं घेतलंय दहा रुपयाला. तर अशी एवढी सगळी सकाळी सकाळी मी खरेदी केली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा, खरेदी कशी वाटली नक्कीच सांगा. आहे तर तुम्ही आजचा व्हिडिओ बघितला आहे, मी थोडीशी खरेदी केली आणि खरेदी म्हणायला थोडीशी आहे पण पैसे भरपूर लागतात. सामान्य फॅमिली म्हटलं की हाय तेवढ्या पैशात सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. प्लस आपली हाऊसमौस असती, आपल्याला काही घ्यायचं असतं, शॉपिंग असती आणि घर खर्च, मुलांचं शिक्षण, ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅनेज कराव्या लागतात. आणि मी कशा प्रकारे माझ्या गोष्टी, माझ्या घरातल्या ज्या वस्तू आहेत किंवा माझे हौस वगैरे असते, मुलांची हौस असते, प्लस त्यांचं शिक्षण, ह्या सगळ्या गोष्टी कसं आम्ही मॅनेज करतो एकदम कमी पगारात, तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करताना खूप तारंबळ होत असते आणि चालूच असतं. प्रपंच म्हटल्यावर सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही, सगळ्या काही गोष्टी आपल्याला मिळतात, काही मिळत नाही. आणि असं नाही की एखादी गोष्ट आपल्याला मिळाली नाही म्हणून आपण तिचं दुःख करीत बसायचं. जे आपल्याकडं आहे ना त्यात आनंद मानायचा, कसं असतं. आणि जे आपल्याकडं नाही ना ते मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा, असं माझं मत असतं. कारण आहे ना, आपल्याकडं वस्तू नाही म्हणून रडत बसण्यापेक्षा ना ती आपण कशी मिळवू, आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती आपण कशी घेऊ, ह्याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि मी तर ते करीतच असते, दाजी पण करत असतात. आणि आमचे कसं असं स्वप्नच जास्त मोठे नाही, छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यात पण समाधान असतं मानलं तर. जेवढं आपल्याजवळ आहे तेवढ्या गोष्टीमध्ये आनंद मानायचा असतो आणि ज्या नाही ते आपण भविष्यात मिळवणार आहोत किंवा आपल्याला ते येऊ शकतात किंवा नाही पण येऊ शकत, पण जे नाही म्हणून त्याचं दुःख करून आपलं जे आयुष्य ते रडत कडत घालायचं नाही. सारखं गाड्यांचा आवाज येतो, इतकं गाड्या येतात का बस, अजिबात रस्ता थोडा वेळ सुद्धा शांत राहत नाही. दारं वगैरे बंद जरी असले ना तरी लय आवाज येतो. तर मग मला काय म्हणायचं होतं की आपल्याकडे एखादी वस्तू नाही आहे, मग आपल्याला का त्या गोष्टीसाठी स्पॉईल करायचं का? कारण जे आपल्या आहे ना लाईफ, आयुष्य माणसाचं एकदाच असतं. ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीत आनंद मानून आनंदात जीवन जगणे सगळ्यात महत्त्वाचा सल्ला हा आहे की ज्या वस्तू आपल्या काही ना त्याच वस्तूत त्याच गोष्टीत आपण आनंद मानणे आणि नसले तर प्रयत्न करणे. प्रयत्न तर हा आपल्या म्हणजे शेवटपर्यंत जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत, जवळ त्याचं शरीर साथ देतं, जवळ तो चांगला आहे तोपर्यंत त्याला कष्ट हे करावंच लागतात. पण असं नाही का आपल्याला एखादी गोष्टी मिळाली नाही म्हणून आपण लगेच निराश व्हायचं आणि डिप्रेशनमध्ये जायचं, अजिबात नाही. नाही आपल्याकडं तर नाही, काय एवढं त्यात. आणि आनंद हा क्षणिक असतो. कसं असतं आता मला भरपूर कळालेलं आहे, जसं जसं आपण वयाचा एक एक टप्पा पार करतो ना तस तशी आपल्यात मॅच्युरिटी येत चालते. कसं असतं, एखादी गोष्ट असते आपल्याला वाटतं ती मला हवी आणि ती घेतो आपण, घेतो घरात आणतो, आणलं ना त्या गोष्टीचा आपल्याला फक्त दोन तीन दिवस तिचा एक आनंद वाटतो. गोष्टीचा आपल्याला म्हणजे असं नाही का काही वाटत नाही, आहे काय नाही काय नसली तरी बरं झालं असं काही वाटत नाही, फक्त ती घरात येईपर्यंत आपल्याला आनंद असतो. हा आनंद क्षणिक आहे. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं नामस्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे. देवाचं जेवढं नामस्मरण करशाल तेवढं आपल्या सोबत येणार ते. आणि हा वस्तू आपण नाही का, मग आता तुम्ही म्हणशाल की ह्या म्हणताय की वस्तू क्षणिक आहे, तर तसं नाही. माणसाला आवडत असते, आवड आहे तरच एवढं त्या आवडीसाठी ते शंभर वर्षाचं आयुष्य असं निघून जातं माणसाचं. कसं आहे की आपण हवं असते आपल्याला, हे हवं ते हवं, आणि त्यासाठी आपण धडपड करतो. शिक्षण, नोकरी, एज्युकेशन, सेटल होणं, एक नाव कमवणं, आणि ह्यासाठीच आपली धडपड चालू असते. आणि ह्या धडपडीमध्ये आपले जे आयुष्य असतं ना कसं भरकन जातं ना आपल्याला समजत नाही, आणि चालूच असतं, जात असतं, ते असंच असतं. तर त्यासाठी आयुष्याचा आनंद घ्यावा, कारण आयुष्य हे कधी संपतं ना हे आपल्याला समजत नाही. कोणत्या वयात कधी टप्पा ओलांडतो ना ह्या प्रपंचामध्ये आपल्याला ते कळत नाही. तर आयुष्याचा आनंद घेत मग प्रपंच करा.
आणि त्याला जोडी आपली भक्ती पण ठेवा, श्रद्धा ठेवा देवावर, कारण श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. कारण आपण जेव्हा आपल्याला वाईट वेळ येते ना, तेव्हा हेच जे देवाची श्रद्धा असते, ही जी आपली भक्ती असते ना, हेच आपल्याला ह्यातून बाहेर काढते. तर श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. आनंदी राहणे आणि आहे त्या गोष्टी समाधान मानणे आणि जे आपल्याला कमवायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करत राहणे. असं नाही का समाधान मानलं म्हणजे लगेच स्टॉप होणं, नाही. तर जे आपल्याकडं नाही, जे आपल्याला हवंय, प्रयत्न तर करत राहणे. ते आपल्याला मिळू अथवा न मिळू, पण आपले प्रयत्न आपण शंभर टक्के करायचे की वस्तू ते जे हवं आहे आपल्याला ते मिळायला पाहिजे. तर हा माझा एक स्वतःचा अनुभव आहे, त्याच्यामुळं कायम हसतमुखी असते मी, नो टेन्शन. आणि प्रयत्न तर करायचं. आणि मुलांना असं नाही का मुलांना शिक्षण घ्यायला घ्यायला लावणे, त्यांना एक चांगलं व्यक्तिमत्व घडवणं, त्यांचे चांगले विचार घडवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. की सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं चांगल्या मॅनेज झाल्या की सगळं व्यवस्थित सुरळीत चालतं, आणि नाही झालं की कुठंतरी गाडी मग कोलमडते. तर आपल्याला गाडी अजिबात कोलमडू द्यायची नाही, सरळ पुढं न्यायची आहे. काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अजून पण मी ह्या विषयी भरपूर बोलू शकते, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं आपला व्हिडिओ इथं स्टॉप करते. आणि माझे विचार काय वाटतात तुम्हाला, आणि हे सांगण्याचा अर्थ एवढाच की काहीतरी तुम्ही जर असं टेन्शनमध्ये असाल किंवा एक जीवनाचा तुम्ही आनंद घ्यावा, आनंद घेत घेत सगळ्या गोष्टी मिळावा. की कसं असतं सर्वसामान्य फॅमिलीतले जे असतात ना, ही गोष्ट नाही ती गोष्ट नाही, हे हवं ते हवं, असं भरपूर गोष्टी असतात. कारण मी त्या परिस्थितीतून गेलेली आहे म्हणून मला माहिती आहे. कसं होतं, जेव्हा आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो ना रेंटवरती, तर तेव्हा मला वाटायचं छोटंसं का होईना घर हवं. आणि नंतर छोटं घर झालं, त्याची खूप काळजी देखभाल, स्वप्नातलं घर. आणि माणसाची आशा काय होती, वाढत चालते. घर झालं, आता घरात हे नाही, घरात ते नाही, घरात असं पाहिजे, घरात ह्या वस्तू पाहिजे, घरात फर्निचर पाहिजे. म्हणजे हे माणसाची आशा कशी वाढत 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 चालते. तसंच प्रत्येक गोष्टीचं असतं. तर ती आशा तर ठेवायची, पण आनंद ठेवायचा, कारण आयुष्य हे एकदाच असतं, त्याचा आनंद घ्यायचा असतो. सगळ्या संग प्रेमाने राहायचं, प्रेमाने वागायचं, प्रेमाने बोलायचं, कोणाचं मन दुखवायचं नाही आणि कोणाला वाईट बोलायचं नाही. आपल्याला जमलं तर चांगलं बोला, नाही तर बोलू नका. माझं तर असंच आहे, आपल्याला नाही पटत सोडून द्यायचा विषय. कुणाला वाईट बोलून त्याचं मन दुखून काय मिळतंय आपल्याला, नाही बोलायचं. मी तर नाही बोलत कोणालाच वाईट. काय वाईट बोलून काय मिळणार आहे आपल्याला. इथंच आपला हा व्हिडिओ संपतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, आवडला असेल तर लाईक करा, काय वाटतं तुम्हाला कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप आभार, धन्यवाद.